Audio Jungle.
Harsh Kiran news बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन नळ पाणी पुरवठा योजनेत ठेकेदाराने अनियमितता करून भ्रष्टाचार केल्यासंबंधी पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनार सेत, नेहरोली येथील ग्रामस्थांनी दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी ठेकेदार आणि संबंधित पाणीपुरवठा अधिकारी यांच्या विरोधात पंचायत समिती शहापूर कार्यालय येथे आमरण उपोषण सुरू केले आहे.
संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली उपोषण आयोजित केलेलं आहे.
उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त केंद्रप्रमुख तसेच कोकण विभागीय अध्यक्ष राष्ट्रीय ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघाचे अरुण मडके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन जिल्ह्यातील जलजीवन मिशन नळ पाणी पुरवठा योजनेतील जो भ्रष्टाचार होत आहे त्यास ठेकेदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी जबाबदार असल्याचे परखड मत मांडले.
खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत शिरगाव अंतर्गत येणारे शिरगाव, नेरोली, जांबा, पेळ्याचीवाडी, कामतवाडी, सोनारगाव हे गावं या ग्रामपंचायत अंतर्गत येतात. आणि महाराष्ट्र शासनाने जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना राबवायला घेतलेली आहे, घर घर घराघरात पाणी, प्रत्येक माणसाला पाणी मिळालं पाहिजे या योजनेचा उद्देश आहे.
योजनेच्या कामात ठेकेदाराकडून अनियमितता आणि भ्रष्टाचार होणे ते अधिकाऱ्यांचे अपयश आहे, असे खडेबोल सुनावले.
आणि ही योजना केंद्र सरकारची आहे आणि केंद्र सरकारने ही योजना चांगल्या स्वरूपात राबवण्या राबवण्याचे आदेश काढले असताना सुद्धा काही गावामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये काही अधिकाऱ्यांच्या मनमानीने, ठेकेदारांच्या मनमानीने ती योजना पूर्णपणे बारगळत आहे. ही जलजीवन मिशन योजना अशासाठी दिली आहे का तीस वर्ष परत तुम्हाला ही योजना मिळणार नाही, तीस वर्ष तुम्ही पाण्याची योजना मागू शकणार नाही, अशा पद्धतीने ही योजना आहे. त्यामुळं दिलेल्या नियमाप्रमाणे आपल्या या संपूर्ण गावामध्ये आपण सर्व काळजीने लक्ष घालून आणि ती योजना राबवून घेतली पाहिजे. पाईपाची खोली ही तीन फूटच्या खाली असली पाहिजे. ज्या जी योजनेचे पाईप जातात त्या पाईपाची खोली तीन फुटाच्या खाली असली पाहिजे. काही ठेकेदार काय करतात, त्यांचा काम उरकण्यासाठी कसं तरी काही करून एक एक इंच एक फूट असं खोदून आणि पाईप टाकतात आणि शेतातून जर पाईप टाकला तर नांगराला पाईप येऊन निघून जाईल. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण होते. कुठेतरी अशी बोगस योजना होत असेल तर नक्कीच तिचा आवाज उठवला पाहिजे. मी आपलं अभिनंदन करीन, आपला धन्यवाद देईन की खरंच आपण जागृत आहात आणि अशा बाबतीमध्ये आपण जागृत राहिले नाही तर कुठेतरी आपल्याला आपल्याकडे कोणी लक्ष देणार नाही.
यासाठी आपण चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करा, नक्कीच आपल्याला हे यश मिळणार आहे. संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, आपला हक्क मागण्यासाठी आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि हा अधिकार आपण मागितलं तरच मिळेल, अन्यथा मिळणार नाही. लहान मुलगा रडतोय, कशासाठी रडतोय आईला माहिती आहे का? नाही माहीत. ज्यावेळेस त्याला आई अनेक प्रश्न विचारते, त्याला दूध पाजते, तेव्हा तो शांत होतो, म्हणजे त्याला भूक लागली असं त्याला कळते. तशी परिस्थिती आपली आहे. आपण जर ओरडलो नाही, संबंधित अधिकाऱ्याला कळणार नाही की आमच्या नेमक्या समस्या कोणत्या आहेत, आमच्या मागण्या कोणत्या आहेत, बरं आम्ही कोणते दुःख सहन करतोय, त्या सगळ्या गोष्टी आपण ओरडल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. म्हणून आपण यासाठी ठामपणे असं राहिलं पाहिजे की जेणेकरून आमची ही योजना आहे, ही योजना कायमस्वरूपी आम्हाला मिळाली पाहिजे. यापुढे पाणी हे जीवन आहे आणि यापुढे हे पाणी जर मिळालं नाही तर परिस्थिती अशी गंभीर होणार आहे. माणसाच्या जीवन जगण्यासाठी अन्न, पाणी आणि घर हे महत्त्वाचं आहे. हे जर नसेल तर आपण जगू शकत नाही. भले दोन दिवस खायला नसेल चालेल, पण जगू शकतो, परंतु एक अर्धा तास एक तास पाणी जर नसेल तर आपण अस्वस्थ होतोय, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण होते. म्हणून पाणी हे महत्त्वाचं आहे आणि पाण्यासाठी झगडणं हे खरं म्हणजे आपण इथपर्यंत आलो हे खरं म्हणजे शासनाचं अपयश आहे आणि हे अपयश पुसून टाकण्यासाठी आपण पूर्णपणे लढलं पाहिजे आणि आपल्या गावाची योजना आपण ठामपणे मांडून आणि ती पूर्ण पूर्णत्वास नेयाल अशी आपण प्रयत्न करावे. आणि संपूर्ण एवढंच नव्हे तर पेड पेड्याची वाडी असो, का कामतवाडी असो, नेरुली असो, शिरगाव असो, या सगळ्या ग्रामपंचायत अंतर्गत आपण आज उपोषणाला बसलाय त्या सगळ्या गावामध्ये जी ही योजना चालू आहे या योजनेचा कायदेशीरपणे किंवा ठेकेदाराच्या जे इस्टिमेट दिलेलं आहे त्या इस्टिमेटप्रमाणे कामं झाली पाहिजेत, अशा पद्धतीने आपण मागणी केली पाहिजे. मागच्या वेळेस मागच्या एक दोन महिन्यापूर्वी शिरगाव ग्रामपंचायत शिरगाव गावाचं जी पाणी योजना आहे ती न नेर नडगावच्या डॅममधून घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नडगाव डॅम हा एप्रिल मे महिन्यामध्ये कोरडा होतो आणि आहे तीच परिस्थिती, म्हणजे एप्रिल मे मे महिन्यामध्ये पाण्याचा शॉर्टेज येतो आणि ही योजना राबवून सुद्धा पाण्याची शॉर्टेज असेल तर योजना राबवण्याचा अर्थ नाही. तर गावाने मागणी केली, ग्रामपंचायत अंतर्गत असणारा तांबे डॅम इथं त्याच्या डांब्याच्या डॅमच्या खाली विहीर तयार करून आणि मग ती योजना शिरगावला पाठवा. जर का बाहेरच्या ग्रामपंचायती ठेळा असेल, शेंद्रुण असेल, ती ग्रामपंचायती त्या डांब्या डॅमच्या खालून योजना नेतात, मग आपल्या ग्रामपंचायत हद्दीत असणारा डॅम त्याच्या खालून योजना आपल्याला घ्यायला काय हरकत आहे? म्हणजेच कुठेतरी अधिकारी लोक संबंधित ठेकेदारांना प्रोत्साहन देतात आणि त्याप्रमाणे दिलेल्या इस्टीम इस्टीमप्रमाणे कामं न करता त्यांचे खिसे कसे भरतील या पद्धतीने ते करण्याचा प्रयत्न करतात. हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. शासनाची लूट होत असेल तर शासनाला आपण सपोर्ट केला पाहिजे. शासनाच्या वेळच्या वेळोवेळी आपण निदर्शन आणून दिले पाहिजे आणि हे आपण शासनाला जागा केले पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने ही पाण्यासंदर्भात नाही, अन्य कोणताही आपला प्रश्न असू दे, या संदर्भात आपण जागृत राहिलो तरच आपल्याला या गोष्टी मिळणार आहेत, मागल्याशिवाय काहीच मिळणार नाही. एवढं मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझा संपूर्ण आपल्या उपोषणाला माझा पाठिंबा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.